Sati's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. चला तर मग आज बनवूया आपण मुळ्याचा पराठा. कधी खाल्लाय का? चला तर मग मुळा मुळ्याचा पराठा बनवूया आज आपण. चला तर मग कसा बनवायचा? बारीक मुळा किसून घेतलेला होता, बघू शकता. चला तर मग याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं कणिक घालायची आहे. त्यानंतर कोथिंबीर घालूया, हळद घालायची आहे, तिखट घालायचं आहे, धने पावडर घालूया, मीठ घालायचं आहे. सगळं साहित्य मिक्स करायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा तयार करायचा आहे. गोळा तयार झालेला आहे. चला तर मग प-, पराठा करायचा आहे. मुळ्यापासून तयार होणारे टेस्ट जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.